अत्यंत आतुरतेने वाट पाहत होतात, ते शिवसेना पक्ष प्रमुख, ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये महाराष्ट्राला अलगद आणि अलवार बाहेर काढलं या महामारीतून, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेनेचे पक्ष प्रमुख, माजी खासदार, माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेब यांना मी अत्यंत आदरपूर्वक या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करावं. खरं म्हणजे यादवांचे वैभवी साम्राज्य कोठे राहिले, देवगिरीचे फक्त अवशेष मागे राहिले. यादवांचे वैभवी साम्राज्य कोठे राहिले, देवगिरीचे फक्त अवशेष मागे राहिले. पण वाहतो अजूनही ओघ माणसांचा आळंदीला, पण वाहतो अजूनही ओघ माणसांचा आळंदीला, कारण ज्ञानोबाच्या मुखातील ते शब्द मागे राहिले, कारण ज्ञानोबाच्या मुखातील ते शब्द मागे राहिले. यानंतर सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, अशा घोषणा झाल्या की बरं वाटतं की हम तुम्हारे साथ है. आणि हेच त्यांच्या पोटामध्ये दुखतंय की उद्धव ठाकरे शिवसेना किती प्रयत्न केला तरी संपत का नाही? कारण त्यांना कल्पना नाहीये की शिवसेना म्हणजे केवळ एक पक्ष नाहीये, तर शिवसेना एक विचार आहे. आणि वरवरचं किती तुम्ही फुलं वगैरे जरी काढलीत तरी महाराष्ट्राची जमीन, महाराष्ट्राची माती ही जिजाऊची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. आणि तुम्ही किती प्रयत्न केलात, वरवरचं तुम्ही कदाचित तोडाल, पण आमची पाळंमुळं जी खोलवर जमिनीत गेले ती जर का उखडायचा प्रयत्न केलात तर एवढं खोल जावं लागेल की पुन्हा तुम्ही जमिनीच्या वर नाही येऊ शकणार. तसं पाहिलं तर गेल्या महिन्यामध्ये मी बुलढाणा जिल्ह्यात आलो होतो आणि त्याच वेळेला मला वाटतं मी इथे येण्याचा माझा एक नियोजित कार्यक्रम होता, मेहेकरला पण जायचा होता. दुर्दैवाने त्याच दिवशी आपले ज्येष्ठ नेते मनोहर जोशी हे आपल्यातून गेले आणि मला तात्काळ मुंबईला जावं लागलं. आज परत आलोय. साहजिकच आहे, मातृतीर्थ भेट देणं गरजेचं नाही, माझं कर्तव्य आहे. आणि ज्या लढ्यासाठी मी उतरलेलो आहे हा लढा माझा एकट्याचा नाही, तर हाच लढा त्याही वेळेला महाराष्ट्र द्रोह्यांच्या विरुद्ध ज्या एका मातेने आपल्या सुपुत्राला त्याच्यासाठी घडवलं त्या मातेचे आशीर्वाद घेणं हे मला अत्यंत महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून मी आलेलो आहे. संजय राऊत, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला, औरंगजेबाचा कुठे झाला तुम्हाला सांगितलं त्यांनी. आणि हे काय खोटं नाही, हे सत्य आहे. आज सुद्धा ती जी वृत्ती म्हणजे मातीचा एक गुण असेल कदाचित, त्यांच्या त्यांचा जिथे जन्म झाला तेव्हा मातीचा गुण त्यांना लागला असेल, पण त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आम्ही जिथे जन्मलो तो मातीचा गुण आम्हालाही लागलेला आहे. मी मगाशी आलो, जिजाऊ स्मृती तिथे भेट दिली, वंदन केलं आणि ती एक घोषणा आहे, तुमचं आमचं नातं काय काय? अरे नीट द्या ना, तुमचं आमचं नातं जय जिजाऊ जय शिवराय म्हणजे काय? काय नुसतं एवढंच, जय जिजाऊ जय शिवराय नातं. त्या नात्याचा अर्थ काय? त्या नाताचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे आज हे सगळे ईडी भाई, इन्कम टॅक्स भाई, सीबीआय भाई, हे भाईच लोक आहे यांचे, घरगडी तर आहेतच, पण आपल्या शिवसेनेला फोडण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते सगळे E D, income tax, C B I हे सगळे फोडल्यानंतर सगळेच जण काही असे संजय राऊतांसारखे लढणारे नसतात. अनेक जण असे आहेत किंवा असतील की ज्यांना एक नोटीस आल्यानंतर शेपट्या घालून भाजपात गेले. मग तुम्ही विचार करा की तो काळ काय असेल, जरा त्या काळामध्ये आपण जाऊया, जिजाऊच्या काळात जाऊया. एकतर शहाजी राजे शहाजी महाराजांना विजापूरकरांनी तुरुंगात टाकलं होतं. पोरगा तर लढतोय, एखादी आई असती तर काय बोलली असती, अरे जाऊ दे ना, कशाला करतो सगळं, वडिलांना आत टाकले, जाऊ दे ना, आपण काय ते जाऊ त्यांच्या पदरी, नोकरी कर बाळा, तू कशाला एवढं सगळं करतोय. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा बालवयामध्ये सगळे जे काही प्रशिक्षण दिलं ते कोणत्या हेतूने दिलं की तू उद्या मोठं होऊन जे इतरांना जमत नाहीये ते तुझ्याकडनं मला अपेक्षित आहे. या उपऱ्यांची या परक्यांची चाकरी करणं हे आयुष्य नाहीये, तर स्वतःचं स्वराज्य स्थापन करणं हे आयुष्य आहे.
आणि जर समजा, हे जरा खाली ठेव ना, हे माहिती आहे सगळ्यांना, ठेव खाली. जर समजा आपले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा मोगलांच्या दरबारी किंवा विजापुराच्या दरबारात एक काहीतरी वतनदार म्हणून नोकरी केली असती तर आज इतके वर्ष झाल्यानंतर दैवत म्हणून त्यांची आपण पूजा करू शकलो असतो का? आणि मुळामध्ये आपण असतो की नसतो, असतो तर कोण असतो, हा विचार करा. जे नातं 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 म्हणतो, हे नातं हे आहे की समोर किती बलाढ्य शत्रू असला तरी आपलं स्वत्व जे आहे, स्वाभिमान आहे, धर्माभिमान आहे, देशाभिमान आहे, तो लाचाराप्रमाणे त्यांच्या चरणी वाहून नाही टाकायचा. त्याला दाखवून दिलं पाहिजे की आज तुम्ही जे करता ही औरंगजेबीच वृत्ती आहे. घाबरवून टाकायचं, पक्ष फोडायचे. म्हणजे मला खरोखर काही वेळेला लाज वाटते, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ सारखी दैवत जन्माला आली, आपल्याला अभिमान आहे की आपलं भाग्य आहे की आपण आपण देखील त्याच मातीत जन्माला आलो आणि त्याच मातीमध्ये हे खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत यांचे यांचे वारस सुद्धा जन्माला येतात अजून. म्हणजे devendra fadanvis परवा जे बोलले, काय बोलले? मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन, मी दोन पक्ष फोडून परत आलो. अरे लाज वाटली पाहिजे तुला, दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावरती. आणि मोदी जे बोलतात मैं अकेला सब पे भारी, अहो मोदीजी असं जर असेल तर उद्धव ठाकरेला संपवायला तुम्हाला कचऱ्याची गाडी का फिरवायला लागते? सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात पडलेला कचरा का गोळा करतोय? सगळा कचरा गोळा करतायत आणि उद्धव ठाकरेशी लढतायत. लढा, जर तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवण्यात यश मिळत असेल तर लढूनच बघा, कारण गाठ ह्या माझ्या मर्द मावळ्यांशी आहे, गाठ यांच्याशी आहे. पण किती लांछनास्पद कामं करायची. आज येताना सहज मी एक बातमी वाचली, इकडे शेतकरी आलेत का रे? किती आहेत? बरं, तुमच्या शेतीला खत लाग खत लागतं का बिन खताचं होतं? खत लागतं? खत अलीकडे खत कधी घेतलंय का तुम्ही? त्या खताच्या पिशवीवर कोणाचा फोटो आहे? मग आतमध्ये काय शेणखत? मग कशावरती फोटो छापायचा आहे? म्हणजे एखादं छान असतं सुलभ शौचालय आणि बाहेर यांचा फोटो, काय त्या फोटोचा आणि आतल्या गोष्टीचा संबंध काय? आत गेल्यावर सुलभतेने काय होणार आहे का? तुमचा फोटो बघितला म्हणून सुलभ झालं बाबा, कसं झालं? नाही नाही, इकडे या शौचालयात नका जाऊ, या शौचालयात जा, कारण इकडे यांचा फोटो आहे, सगळं सुलभ होईल. असं नाही होत कधी. पण खताच्या पिशवीवरती मोदींचा फोटो, आतमध्ये शेणखत भरले. आणि आता पंचायत अशी झाले की लाखो करोडो रुपये त्या पिशव्यांवरती मोदींचा फोटो छापण्यामध्ये यांचे वाया गेले. आता लागली आचारसंहिता. आचारसंहितामध्ये धड झाकता येत नाही, धड उघडे टाकता येत नाही यांचा फोटो. मग करायचं काय या खताचं?
म्हणजे आज जेव्हा आता झाला हा एप्रिल मे सुरू होईल, खतांची गरज लागेल, मग हे मोदी खत तुम्ही घेणार कसं? पण एका गोष्टीचं मला एक वाटतं की खतावरती मोदींचा फोटो का टाकला? कारण त्यांना असं वाटतं शेवटी औरंगजेबच, आणि औरंगजेबच म्हणालेला होता आपल्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवरायाच्या मावळ्यांबद्दल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेत अठरा पगड जाती जमातीचे सगळे marathi माणसं, मराठे मराठे म्हणायचे त्यांना, कोणी म्हणजे सगळेच होते. आणि औरंगजेब बोलला होता, कारण संभाजी महाराजांनंतर जवळपास सव्वीस एक वर्ष हे स्वराज्य संपवण्यासाठी औरंगजेब आग्रा सोडून आपल्या राज्यात येऊन बसला, नाही संपवता आलं. लढत लढत शेवटी औरंगजेब मेला, पण अजूनही भगवा तसाच कायम फडकतोय, तसाच फडकतोय. आणि औरंगजेब जे बोलला होता आपल्याबद्दल की हे मराठे तमाम दुनियेत, या पहाडी मुलखात तमाम दुनियेला हे भारी आहेत, कारण मुलूक हा पहाडी मुलूक आहे, या पहाडी मुलखात हे तमाम दुनियेला भारी आहेत, कारण इकडे पराक्रम मुळात शिकवावं लागतच नाही, इकडे तर गवता गवताला भाल्याची पाती फुटतात. ती भाल्याची पाती आता मोदीजी बघा सगळीकडे महाराष्ट्रात गवता गवताला भाल्याची पाती फुटलेत. पण त्याचं पुढचं वाक्य जे त्यांनी सांगितलं, परंतु इथे दुहीचं बीज खडकावर जरी भिरकावलं तरी सुद्धा ते रुजतं, फोफावतं, आणि एवढं फोफावतं की पाहता पाहता तमाम दौलत तबाह करून टाकतं. म्हणजे काय की फोडा जोडा, फोडा तोडा आणि राज्य करा. हेच तर हे आत्ताचे भाजपवाले करतायत. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, अशोक चव्हाण घेतले, म्हणजे बोलतो ना मी, रोज कचरा गोळा करतायत. तोडा फोडा आणि राज्य करा. आणि त्यांना जर का असं वाटत असेल की हे दुहीचं बीज मी खडकावरती फेकले आणि त्याला मोदी खत टाकलं तर गद्दारीचे अंकुर वाढतील, अजिबात नाही. ते खत ह्या मातीमध्ये गद्दारीचा अंकुर रुजू देणार नाही. त्या अंकुरासकट त्या खताची सुद्धा विल्हेवाट करून टाकण्याची हिंमत ही माझ्या या मर्द मावळ्यामध्ये आहे. आता मला कळलं त्या खताच्या पोत्यावरती खताच्या पोत्यावरती मोदींचा फोटो काय, कारण त्यांना दुहीची बीज, गद्दारीचे अंकुर, त्याला ते खत पाणी टाकायचंय, हे मोदी खत. आणि हा फोटो आपण उद्या आपलं सरकार आल्यानंतर बदलून टाकायचंच, नक्कीच टाकणार मी. कारण हे असं दुफळी माजवणारं गद्दारीचं पीक, त्याला खत टाकणारं मोदी खत आम्हाला नकोय.
आम्ही आहोत, आमच्या हक्काची लढाई लढतो आहोत. आज ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडली, अरे खरं लाज वाटायला पाहिजे. जेव्हा अटल बिहारी वाजपेयी संपूर्ण देशात त्यांच्या मोदीजींच्या विरोधात वातावरण होतं, सगळे सांगत होते मोदी हटाव मोदी हटाव, अगदी सगळे एनडीए मध्ये आत्ताशे काही जे काय उरले सुरले जे काही ठिगळे असतील, मग नितीश कुमार असेल, होते की नव्हते तेव्हा कल्पना नाही. चंद्राबाबू गेले, चंद्राबाबूंना विचारा तुम्ही तेव्हा मोदींच्या बाजूने होतात की मोदी हटावच्या बाजूने होतात? एक सुद्धा माणूस मोदींची बाजू घ्यायला तयार नव्हता. तेव्हा फक्त आणि फक्त आपले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अडवाणीने सांगितलं होतं की मोदी को हटाना मत. म्हणजे जेव्हा तुम्हाला कचऱ्याची पेट टोपली दाखवली जात होती त्यावेळेला जी शिवसेना आणि त्यांची शिव, ते शिवसेना प्रमुख आणि त्यांची शिवसेना तुमच्या मागे उभी राहिली, ती शिवसेना तुम्ही संपवायला निघालात. आणि इथला गद्दार त्याला तरी काय करायचं हो? आपण किती वेळा त्याला खासदार करायचं, किती वेळा करणार? जशी ती एक म्हण आहे ना, खाल्ल्या मिठाला जो जागत नाही तसं जो दिल्या मताला जागत नाही तो गद्दार तुम्ही पुन्हा डोक्यावर घेणार. ही गद्दारी केवळ माझ्याशी नाहीये. अरे मी काय नव्हतं दिलं तुला, परत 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 मग पहिला आमदार केलं होतं शिवसेना प्रमुखांनी, मग तुला खासदार केलं. मग यांचं म्हणतात ना अबकी बार बार बार, तसंच प्रत्येक वेळेला निवडणूक आली की हेच आपलं उभं बुजगावणं. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्या गद्दाराला काय वाटतं? शिवसेनेमुळे ही सगळी जी ज्वलंत राष्ट्रप्रेमी हिंदुत्ववादी लोक आहेत तुम्हाला निवडून देत होती. हा बुलढाणा काय तुमच्या सातबाऱ्यावरती लिहिलेलं नाहीये की बुलढाणा मतदारसंघ म्हटल्यानंतर त्याच्यावरती कोणी उभंच राहणार नाही, कोणी जिंकणारच नाही. या वेळेला तुझा डिपॉझिट जप्तच करून दाखवतो आणि तुम्हाला ते करावंच लागेल. जर तुमचं आमचं नातं काय, जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय, हे नातं जर का तुम्हाला दाखवून द्यायचं असेल तर गद्दाराला तुम्हाला पाडावंच लागेल. नाहीतर जिजाऊचं नाव घेऊ नका, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका, तेवढे लायक आपण नाही असं दुर्दैवाने मला म्हणावं लागेल. कारण त्याही वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना आणि जिजामातेला हे असेच गद्दार सगळे होते, त्यांनी किती क्लेश दिले असतील. म्हणजे तो एक प्रसंग सांगतात जेव्हा अफजल खान चालून आला होता, हे अशीच सगळ्यांना फरमानं गेली होती ईडी सीबीआय इन्कम टॅक्सची की एक तर सामील व्हा म्हणजे भाजपात या, नाही तर तुरुंगात जा. हे अफजल खानीच वृत्ती आहे. अगदी महाराजांचे सगळे सोयरे सुद्धा, नातेवाईक सुद्धा बघा त्याच्यात आणि आत्ताच्या काळात काय फरक दिसतोय का तुम्हाला? महाराजांचे नातेवाईक सुद्धा अफजल खानाला जाऊन मिळाले होते. आणि मग अशाच एका दिवशी कान्होजी जेधे नाईक छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले, त्यांच्या पाच मुलांना घेऊन आले आणि त्यांनी महाराजांना सांगितलं, महाराज अफजल खानाचा निरोप आलेला आहे की मुलाबाळासह येऊन सामील हो, तुला खासदार करेन, आमदार करेन, मंत्री करेन. म्हणजे तेव्हाच जे काय असतं ना, सरदार करेन, अमुक करेन, तमुक होईन करेन, आणि नाही केलास तर मुला बाळासह कापला जाशील. मग महाराज म्हणाले की मग वाट कसली बघताय, समोर मृत्यू दिसतोय तर जा आणि खानाला सामील व्हा, घ्या तिकडे वतनदारी. आणि कान्होजी जेधे जे चिडले, त्यांनी बाजूला एक तांब्या होता, त्या तांब्यातलं पाणी घेतलं, हातावर घेतलं आणि महाराजांच्या चरणी वाहिलं असं की महाराज हे वाहिलं वतन मी तुमच्या चरणी, ही माझी पाची मुलं तुमच्या चरणी मी वाहून टाकली, मेलो तरी चालेल पण भगव्याला डाग लागेल असं माझ्या हातनं काही होणार नाही. मग तीच जर का परिस्थिती आज पुन्हा आली असेल की भाजपात या, मिंधेकडे जा, नाही तर तुरुंगात जा. अरे तुरुंगात टाकताय ते संजय राऊत तुरुंगाचे काय ते गज होते ते तोडून बाहेर आलेत, म्हणजे तुरुंग फोडून नाही बाहेर आले, ते ईडीवाले बोलले की अरे माफ करा बाबा आम्हाला, हे आला बाहेर सोडा म्हणे, याला हे आम्हाला आम्हालाच खाऊन टाकेला. याला म्हणतात निष्ठा. शेवटी इतिहासामध्ये आपली नोंद काय म्हणून व्हायची. एक पंधरा दिवसापूर्वी मी धाराशिवला गेलो होतो, त्या ओमराजे निंबाळकर तिथल्या खासदारांनी अप्रतिम एक उदाहरण दिलं. ओमराजेंनी सांगितलं की आज देखील खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत म्हटल्यानंतर त्यांना आपण काय म्हणतो, काय गद्दार ना? किती वर्षापूर्वी झाले हो हे सगळे? तीनशे वर्ष, चारशे वर्ष, चारशे वर्ष झाले ना. मग चारशे वर्ष झाल्यानंतर देखील सुद्धा त्या खंडोजी खोपड्याच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का अजून पुसला जात नाही, तर ह्या गद्दारांचा शिक्का पुसला जायला किती जन्म यांना घ्यावे लागतील? आणि दुसरा पण इकडे बसलात ना नितीन देशमुख, नेला होता यांना उचलून, काय काय त्यांचा छळ केला होता ते त्यांच्याच तोंडून नितीन एकदा तुम्ही सभेत सांगा, कशी इंजेक्शन दिली होती, कशी म्हणजे जोर जबरदस्तीने घेऊन गेले होते, पण त्यांनी सांगितलं मला मारलं तरी चालेल, नाही तर मी तुम्हाला मारेन, पण मला नेऊन सोडा, मी तुमच्याबरोबर येत नाही, मारेन नाहीतर मरेन. कशासाठी जगायचं? म्हणून शिवसेना प्रमुख जे सांगायचे की अरे शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघाचं जीणं जगा, एकच दिवस. आणि मला खात्री आहे की हा महाराष्ट्राचा जो वाघ आहे, म्हणजे तुम्ही त्या वाघाच्या एका डरकाळीनी, या आता संजय राऊत तुम्ही सांगितलं ना, त्या दाऊदच्या बाजूला जन्माला आलेल्या शेळ्या त्या शेपूट हलवत परत गेल्याशिवाय राहणार नाही.
संताप कुठे होतोय? का लढतोय उद्धव ठाकरे? माझं प-, मुख्यमंत्रीपद खेचलं म्हणून नाही, तर आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र लुटला जातोय, ओरबाडला जातोय, म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा इंग्रजांची वखार सुरतेमध्ये जाऊन लुटली होती, आज हे सुरतेच्या माध्यमातून सुरतवाले माझा महाराष्ट्र, छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत. कोणालाच काही पडलेलं नाहीये, ना मिंदेला पडले, ना अजित पवारना पडले. आणखीन कोणी जसं म्हटलं आमचे सगळे सोयरे जरा या म्हटलं का जातायत आणि शेपूट हलवत जातायत. अरे शरम वाटली पाहिजे, माझा महाराष्ट्र लुटला जातोय आणि तुम्ही शेळपटासारखे त्यांच्या चरणी जाऊन लोटांगण घालताय. मी असं कधी आयुष्यात करू शकत नाही, मी नाही करू शकत. माझं गुजरातबद्दल काही द्वेष नाहीये, गुजराती बांधवांबद्दल सुद्धा काही माझं वैर नाहीये. ठीक आहे, तुम्ही आहात तिकडे शतकानुशतकं राहता, तुम्ही मोदींना सांगायला पाहिजे की मोदीजी तुम्ही गुजरात आणि संपूर्ण देशामध्ये एक भिंत उभी करताय, तुम्ही भेदभाव उत्पन्न करता आहात. महाराष्ट्रामध्ये जे येऊ शकणारे उद्योगधंदे होते हे मोदीजी गुजरातला नेत आहेत. अगदी काल परवाकडे तीन उद्योग जे देशात येत आहेत सेमी कंडक्टर्सचे चिप बनवणारे, ज्या माध्यमातून लाख दोन लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार, त्यातले दोन मोदी घेऊन गेले गुजरात. का महाराष्ट्राने तुमचं काय घोडं मारलंय, काय गुन्हा केलाय? उत्तर प्रदेशमध्ये का नाही नेला, छत्तीसगडमध्ये का नाही नेला, बिहारमध्ये का नाही नेला? संपूर्ण गुजरात विरुद्ध अख्खा देश, असं हे ते जे वातावरण करतायत हे मोदीजी उद्या तुम्ही प्रधानमंत्री तर होत नाहीच, पण कारण नसताना तुम्ही राज्या राज्यांमध्ये आगी लावताय, हे पंतप्रधानाचं लक्ष, चांगलं लक्षण नाहीये. आम्ही काय म्हणतोय की तुम्ही गुजरातला पण समृद्ध करा. आता तुमच्या आशीर्वादाने उद्या आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणारच आहे, नक्कीच येणार. मग मी काय करू, आपल्या सरकारला सांगू नाही गुजरातला काय द्यायचं नाही? नाही, जे गुजरातच्या न्याय हक्काचं असेल जरूर गुजरातला द्या, पण माझ्या न्याय हक्काचं असेल ते सुद्धा तुम्ही गो-, ओरबाडून गुजरातला नेणार असेल तर याद राखा, मी मुख्यमंत्री असताना जसं तुम्हाला तुमची हिंमत होत नव्हती की महाराष्ट्र ओरबाडायची हिंमत होत नव्हती, असतील मोदीजी असतील किंवा शहा असतील, पण महाराष्ट्र ओरबाडायची त्यांची हिंमत नव्हती होत, ती आता व्हायला लागली. आम्ही गुजरातच्या हक्काचं काय ते असेल ते देऊच, पण माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काय, इकडे शेतकरी बसलेले आहेत त्यांना काय एक तर तुम्ही हमी भाव देत नाहीये, पीक विम्याचे पैसे देत नाहीयेत, गारपीट झाली गेल्या आठ दहा दिवसापूर्वी, पंधरा दिवसापूर्वी, किती जणांना मदत मिळाली सांगा ना जरा. म्हणजे ना तुम्ही शेतीला भाव देत, ना त्यांच्या मुलांना शिक्षण देत, ना शिकलेल्या मुलांना नोकरी देत, आणि चारसो पार. कशासाठी चारसो पार? इकडे रोज खायचे काय हे वांदे झालेत आणि यांना स्वप्न पडतात चारशे पार. अजिबात नाही, अबकी बार भाजपा तडीपार.
प्रत्येक गावात हा नारा घुमवा, प्रत्येक नावा गावामध्ये हा नारा गुंजला पाहिजे. जसं पन्नास खोके हा तुम्ही घुमवला, तसंच अब की बार भाजपा तडी पार. गावागावामध्ये जा आणि गावागावामध्ये सांगा, बेधडक सांगा. दहा वर्ष केवळ आम्हाला भांडणं आमच्यात लावून आता जातीपातीमध्ये भांडणं लावतायत, धर्माधर्मात भांडणं लावतायत. हे उद्धव ठाकरेंनी म्हणे हिंदुत्व सोडलं, उद्धव ठाकरेंनी म्हणे शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले. का सोडले, कशासाठी सोडले? सोडलेत मी तर म्हणे माझ्याबरोबर मुसलमान आलेत. मुसलमानांना विचारा ना का आलेत ते. कारण कधीही शिवसेना प्रमुखांनी केवळ कोणी दुसऱ्या धर्माचा आहे म्हणून त्याला मार हे आम्हाला शिकवलेलं नाही. आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. आणि म्हणून मी प्रत्येक सभेत सांगतो की शिवसेनेचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम. आमचं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. असं घर पेटवणारं हिंदुत्व केवळ हिंदू हिंदू जय श्रीराम म्हणतायत म्हणून त्या एका घोषणेच्या नादामध्ये तुम्ही आपलं आयुष्य यांना देऊन टाकणार परत. आजच ती वेळ आहे. उद्या जर का आपण चुकलो तर आपल्या देशात जसं रशियामध्ये हुकुमशाही आले, थोडंसं तुम्हाला वेगळं सांगतो कारण तुम्हाला कदाचित कळलं असेल नसेल, रशियामध्ये पुतीन नावाचे अध्यक्ष आहेत, माहिती आहे तुम्हाला? सत्याऐंशी टक्के त्यांना मतं मिळाली, सत्याऐंशी टक्के. तुम्ही म्हणाल खूप लोकप्रिय दिसतोय हा, लोकप्रिय नाहीये, त्यांनी त्याचे सगळे विरोधक मारून टाकलेत, समोर लढायलाच कोणी ठेवलेलं नाहीये. एक तर तुरुंगात टाकलेत, बाकीचे देशाच्या बाहेर तडीपार केलेत आणि काही जणांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. आता गेल्या आठ दहा दिवसापूर्वी एका त्याच्या विरोधकाचा तुरुंगात मृत्यू झाला. मग त्यांना विचारलं, ते म्हणाले त्याच्यात काय म्हणे, हे तर नेहमीच आहे, असे तुरुंगात मृत्यू होतच असतात. मग असं तुरुंगात सडत राहून मरायचंय की एकदाच ह्यांना काहीतरी गाडायचंय हे तुम्ही ठरवायचंय. तुमची मुलं बाळं ही स्वातंत्र्यात जगली पाहिजेत का गुलामीत जगली पाहिजे त्याची ही लढाई आहे. आणि ज्याप्रमाणे मी कोरोनामध्ये जे सांगत होतो, तळमळून सांगत होतो, कळवळून सांगत होतो की बाबानो मास्क घाला, घराबाहेर पडू नका कारण कोरोनाचं संकट आहे. आज त्याच तळमळीने सांगतोय की या वेळेला चूक करू नका, गद्दाराला मत देऊ नका कारण हुकुमशाहीचं संकट आहे. आणि मला खात्री आहे की जसं तुम्ही कोरोना काळामध्ये माझं ऐकलं, मला तुमचा कुटुंबातला एक भाऊ, मुलगा काय असेल ते हे मानलं, कुटुंब प्रमुख मानलं, म्हणून आपण महाराष्ट्र वाचवू शकलो. तसंच याही वेळेला तुम्हाला मी हात जोडून विनंती करतोय की कितीही भूलतापा मारल्या तरी भाडोत्री जनता पक्षाच्या नादी लागू नका. भाडोत्री जनता पक्ष आहे, हुकुमशाहीला आजच गाडून टाका आणि जिजाऊची शपथ घेऊन जिथे जिथे तुमचं काही ओळखी पाळखीची लोक असतील त्यांना सांगा या वेळेला अबकी बार अरे जरा जोरात बोला. अब की बार, अब की बार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. हॅलो हॅलो, कृपया गोंधळ करू नका व्यासपीठाच्या बाजूला. सर्वांना विनंती आहे की कृपया आपले खिसे सांभाळा, आपले पॉकेट सांभाळा, सावधगिरीनं रहा. गर्दीचा कोणीतरी गैर.